हाय फ्रेंड्स, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar. मी कसं दिसतोय? मी तर चांगलाच दिसणार असणार. तुम्ही अंदाज लावून मला कमेंटमध्ये सांगा. आज माझ्या पप्पाचा बर्थडे आणि मी आहे ना एकवीरा आईला भेटायला चाललोय. मी तेव्हा गेलतो, पण तवाचा व्लॉग मी नाही टाकला नाही, कारण की एडिटिंगवाला पोऱ्या कुठेतरी गेलता फिरायला, म्हणून त्याने टाकला नाही. तर आज मी तुम्हाला गाडीवरती गेल्यावर भेटतो. आता आमच्या गाडीजवळ आम्ही आलो आहे आणि सगळं सामान भरून झालं आहे. आणि हे बघा माझे पप्पा, त्यांचा बर्थडे सेलिब्रेशन
करायचं आहे म्हणून आम्ही चाललो एकविरे आईच्या भेटीला. चला आपण गाडी बसूया. हे बघा आमची दीदी कशी शायनिंग मारतीये. मला लड्डू उडगे. चला आता गाडीत बसूया आपण. आणि हा आरती दादा आमचा, हा माझा बॉय बॉय. आणि आपण राय दादा बघू शकता. आता मी आणि मागे बघू शकता मम्मी बाप्पा सगळी आहेत. तर हाय करा. गणपती बाप्पा! मोरया! मरिया माता की जय! ते आमचं मरियाचं मंदिर आहे ना, तिथे आपण नारळ फोडूया एक आणि गणपतीच्या मंदिराजवळ नारळ फोडूया.
काय नारळ फुटला नाही म्हणून मी माझ्या दादाला दिला. आता आपण गणपतीच्या मंदिराजवळ फोडूया.
गाडी आली, चला जाऊ. काय होतंय?
गाडी आली.
आम्ही
मी गणपतीच्या मंदिराजवळ आलोय आणि इथे मी नारळ फोडणार आहे. आमचा कुठे पण आम्ही कुठे पण प्रवासाला जाऊ ना, तेव्हा मरिआईच्या आणि गणपती बाप्पाच्या नारळ फोडूनच जातो.
मला नारळ फुटला.
फ्रेंड्स, मी आलोय शेडुंगला. इथे आहे ना एकदम फेमस वडापाव भेटतो, एकदम भारी. आम्ही रोज येतो इथे. आमच्या पप्पाचे मित्र आहेत ना, म्हणून आम्ही इकडेच येतो खायला कधी पण. आमचा कधी पण कुठे पण प्रवास चालू असला ना, तर आम्ही
इथे येतो. चला आपण जाऊया.
आणि हे ते काका आहेत, यांचं फेमस वडापाव. तुम्ही आहे ना कधी पण यांच्या इथे खायला या
आणि यांना असाच सपोर्ट द्या.
इथे आहे ना एकदम टेस्टी वडापाव भेटतो. आणि तुम्ही कधी पण याल ना शेडुंगला, तर एक आहे तर साईडलाच एक दुकान आहे वडापावचा त्यांचा. हा येतो
आणि तिथे नाव लिहिलंय श्री समर्थ कृपा वडापाव सेंटर. चला आता खाऊन बघूया टेस्ट.
मी लय लवकर जेवले, 1:30ला जेवलो आणि आता वाजले 4 का 4:30 वाजले असतील. चला आपण जाऊया गाडी.
गिरजा आणि पिंट्या, किंग is king. गिरजा आणि पिंट्या.
आता मी वडापाव खाते, लय भारी टेस्ट लागते. मामा, आवाज वाढव.
आमच्या बच्चा पक्षाचा सॉन्ग लावलाय तो.
हे आमच्या मावशी, हे आमच्या मावशींचा बैल आहे. त्याला मी लय सपोर्ट करतो हिरजाला पण आणि
आता मी आलो आसरवाडीला आणि मी सॉन्ग कसलं लावलं सांगू, एकवीरा आईचा. आपण तिच्या लेवलला चाललाय म्हणून.
मी एकविरा आईचा सॉन्ग लावलाय. पहिलं बैलगाड्या शर्यतचं झालंय, आता मी एकविरा आईचा सॉन्ग लावलाय. भारी आहे, गार गार वाटतंय मस्त, झाडं बिडं आहेत, वातावरण भारी आहे इथे.
पावसाळा वातावरण बदललं आहे.
असं वाटतंय का पाऊस येणार आहे, आला तर लय मजा करू. पाऊस
बघू आपण.
रात्रीचे एन्जॉय, नाचू बिचू आम्ही.
मी एकवीरा आईच्या कमानीजवळ पोचलोय. आता इथे आहे ना गारगार थंड थंड हवा लागत होते, कारण की इथे आहे ना सकाळी पाऊस पडला वाटत.
आता बघू शकता, इथं कमानी लागली आम्हाला एकविराईची आणि आता आपण एकविराईच्या भेटीला जाणार आहोत. मी वरती नाही जाणार, उद्या पायथ्या मंदिरातच जाणार आहे. उद्या जाईन मी वरती, कारण की आता आहे ना लय टाइम लागेल आम्हाला वरती पोचायला, म्हणून मी आज नाही जाईन, उद्या जाईन.
मी आता एकवीरा आईच्या पायथ्याशी पोचले, जरासच लांब आहे आणि आम्हाला
मी लय एक्साइटेड आहे. आणि हा ब्लॉग आहे ना तुम्ही स्विमिंग पूल भेटला तरच भेटेल आपल्याला, नाही तर नाही भेटू शकत.
फायनली आम्ही आलो, फायनली आम्ही आलो.
लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. आम्ही आलो आहे एकविराईच्या पायथ्याशी.
माते की
एकविरा माते की.
माझं
माझा पण ब्लॉग चालू आहे. हा.
आयडी सांग, आयडी सांग, आयडी सांग.
आयडी.
माझ्या आयडीचं नाव काय आहे माहिती का तुला?
ते पण ब्लॉग बनवतात बघ.
हे बघ, माझ्या आयडीचं नाव आहे Kartik Chikhalekar vlog. माझा ब्लॉग बघ आणि सबस्क्राईब कर, लाईक कर.
<laughs> अजून <laughs>
दादा,
हाय.
सगळ्यांना सांग का सबस्क्राईब करायला.
तर सगळ्यांना सांगीन एक कोंबड्याची शिरगिरी कशी उभी केली त्या सांग आधी.
हा,
कुठले सलूनवाल्या जवळ चालता?
आमचे कालुंद्र्याचे शनी.
काढून द्यायचे का?
मग आमचे तिकडे लय भारी असतात.
लय भारी कप्तान. अरे इथे जा, त्याच्यापेक्षा भारी कपतील. त्यांची जवळ कैची आवरी मोठी आहे ना, फणी वागशील तर आवरी आहे, तुला डायरेक्ट असं दौडतील.
असे डायरेक्ट.
आपल्या सलूनचं नाव काय आहे?
राहुल.
राहुल ना तुझा?
माझा कार्तिक.
कार्तिक.
चिखलीकर.
तर दोघं भाऊच काय?
हा.
मग यांनी का ना कोंबड्यासारखे केसा उभी केली?
माहित नाही.
हा.
माहित ना.
का रे?
त्याला विचार, मी तुझा लय मोठा फॅन आहे.
त्याला विचारू.
हा, सगळ्यांना सांग.
Thank you. सगळ्यांना सांगू, यो माझा लय मोठा फॅन हा, सगळ्यांना सांगता.
हा.
याचा ब्लॉग बघत असतील ना, याला तुम्ही मनान ठेवा. यो कुठे दिसल्यावर मग बोलाय खरं सॅमी कलनचा फॅन आहेस का तू?
हा.
हा, अजून तो आवरी लेट का आले?
अजून मला आहे ना, पप्पाने आणले.
हा, पप्पाने आणले?
ले.
कशाने?
कशासाठी आणले?
पप्पाचा बर्थडे आहे आमचे.
पप्पाचा बर्थडे कवा?
आज.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कमी जा बस.
मग बसवता का?
म्हणून आलो आम्ही इकडं.
म्हणून आल्या मी इकडं बाय.
भेटू आपण नेहमी, नेहमी भेटू सांग.
नेहमी भेटू.
टोपी घाल. हा, आता बोल ते बोल आता त्या. आता बोल ना, कोई मिल गया बोल,
जादू.
बोल ना गाणी.
या याला कपडे कुठून घेता इथे?
हा, रुपांशला कपडे कुठं आणतात?
रुपांशला कपडे मॉल मधून, तिकडून लावू टिशा, ऑनलाईन कपडा असतात त्याच.
मस्त कपडे.
मस्त कपडे असतात, लय भारी कपडे, मला लय आवडतात.
मग पैसे बी तवरच जातात, आवरून फायदा के. हा? कमाई कमाई आऊशी कपडे आवरू लागतात दोघांना.
ठीक आहे, भेटू सांग नंतर.
नंतर भेटू.
चाल, भारी बोलते जाय का, असंच पोपटा हरका बोलत राहता, ब्लॉग चालतील.
बाय.
रुपांश माहित आहे ना कसा बोल? सांग रे, तूच सांग आता तुझ्या आयडीचं नाव.
Kartik Chikhalekar vlog. माझ्या
युट्यूब आयडी ला सबस्क्राईब करा.
माझ्या युट्यूब आयडीला सबस्क्राईब करा.
हा, जर तुम्ही केला नसेल तर. हा
हा, तुम्ही जर केलं नसेल तर माझ्या आयडीला सबस्क्राईब करा आणि मला असाच सपोर्ट द्या.
हा, आणि हा खूप भारी बोलतो. तुम्ही याचे ब्लॉग बघा, थंबनेल वरती ते फोटो देतीलच. थंबनेल बघून याचा ब्लॉग बघायला जा, खूप मस्त बोलला तो आणि मी पण भारी बोललो त्याच्यासोबत. ओके बस.
आणि तुम्ही मला असाच सपोर्ट देत राहा.
हा, तुम्ही याला असंच सपोर्ट देत राहा, असं त्याच्यावरती प्रेम ठेवा सगळ्या, असंच मोठा करा याला. आता छोटा आहे, आता मोठा होऊ दे याला. इथं
जा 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 पडा.
मला आहे ना आज sammy kalan भेटलेला. मी त्याचा एकदम मोठा फॅन आहे आणि तुम्ही पण माझे एकदम मोठे फॅन आहोत, मला माहिती आहे. तुम्ही मला असंच दिल प्रेम द्या आणि सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सगळं करा. आणि मी बारका आहे आता म्हणून मला मोठा करा तो बोलला आहे असा. आता आपण मी पायथ्याशी पोचलो आहे आणि आता चला आपण दर्शन घेऊया पटापट.
जाय.
सॉरी, मी तुम्हाला हे नाही दाखवलं फार्म हाऊस, कारण की ना तिकडे लय बुकिंग होती म्हणून आम्ही तिकडे नाही गेलो. पण आम्ही जरासा छोटा रूम घेतला आहे.
तिथे आमच्या पप्पाचं सेलिब्रेशन करणार आहे. चला बघतो. एक पप्पा या मामा आहेत ना आमचे, पप्पा या मामा आहेत. हा माझ्या आत्याला बोलला आहे म्हणून एक या साईडला पप्पा आणि या साईडला नाही, या साईडला मामा आणि या साईडला पप्पा आहे.
काय रेसिपी दाखवायची होती ना तुम्हाला, तर आता बघूया आपण काय काय बनवलंय.
तंदोरी बनवली आणि चिकन बनवली आहे, मटन पण.
सेलिब्रेशन वगैरे पार्टी वगैरे सगळं झालंय, सर्व दाखवलंय मी तुम्हाला. आता आपण आहे ना रात्रीचा नाईट एन्जॉय करू आणि मस्ती करू.
आणि आपला उद्याचा उद्या बघू काय, आता आपलं आत्ताचा आत्ता बघायचा, उद्याचा उद्या बघायचा. कर रे चालू.
पक्षा पक्षाई स्वतःची जोडी स्वतःचा आहे ड्रायव्हर. पक्षा पक्षाई स्वतःची जोडी स्वतःचा आहे ड्रायव्हर. छकड्यावर स्वतःच हाय ड्रायव्हर.
आता रायगडचा टायगर छकडे कृष्णा कटेकर, असा रायगडचा टायगर चकडेवाला कृष्णा कटेकर.
असा रायगडचा टायगर छकडेवाला कृष्णा कटेकर. असा रायगडचा टायगर छकडेवाला कृष्णा कटेकर.